हे आवडीनं गेलं सवडीनं.
हाय भाडी काय करायचं बघून ये बरं. त्या आदळाची ती उशी टाक मला चौकोनी खाली लय रुचायला पाठीला.
त्यात खाली काय आहे?
कसे आहे तुम्ही? मस्त आहे. तुम्ही कशा आहात? जेवण झालं का सर्वांचं? लाईक करा. अगं दुसरी ती म्हणलं तर काय ते ती चौकती आण ना तर ती. तिला ड्रेस घालून वर न्यायचा म्हणा दादाला बघायला. व हा जा डीजे आलाय पण हा. लाईक करा सर्वजण, लाईक करा. कोण नवीन आला असं सबस्क्राईब पण करा. हा बघा आले कुठं? जा मग तू ड्रेस घालून जा पण. तालुका जिल्हा गाव सांगा. बीड मधून आहे मी. तुम्ही कुठून आहात? तुमच्या गालावर डिंपल मस्त दिसते. हो का? Thank you. Hi Latur. हो का? आम्ही बीडमधून आहेत. नाईस. हम्म जा तू ड्रेस घाल पण. व
D D.
Malu Dero.
हम्म.
Bye.
आपले पण व्हिडिओ असतात असता पहिले का? आपले पण व्हिडिओ म्हणजे काय मला नाही समजत तुम्ही काय टाकताय ते. हाय हाय सर्वांना हाय.
दादाला दादा.
लागत आहे
Kana.
दादा जमाना ते दुकान उघडलं असेल जमते घेऊन ये बरं कूलरचं पंखा ते.
दुकान बंद नव्हतं म्हणला ते, नाहीये म्हणला ते.
नाही काल बंद होत दुकान.
चल उतर खाली, चल चल ना.
हा कशाला
पाच वाजले आता.
बरं तू ये खाली तर तापूस तर पाणी ये खालून जाऊन जा तापतंय पाणी तापलेलं आहे. जसं चालू करत ती येते तर जाऊन खालून.
दादू म्हणते आंघोळ करून जायला लागला.
चालू आहे नुसतं बघून तरी की काय म्हणते काय नाही.
कसला राडा आहे रे देवा घरात. चला दूर लाग.
हाय मॅडम. तिकडला खेळ काय लागायची माडकी त्याला नेऊन जा तिकडं.
लावलेली वाटते तिथे.
ते ठेव खाली मग टेबल खाली जा त्याच्या कपड्यापाशी. श्री स्वामी समर्थ ताई. हाय अश्विनी, कसे तुम्ही? मस्त आहे.
Nana me nana mi na. Aw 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 aw.
Video छान असतात. Thank you. गाव कोणतं? आम्ही बीडमधून आहेत. तालुका ही बीडच आहे, जिल्हाही बीडच आहे, राहत आहे पण बीडमध्ये. जेवण वगैरे झाले का सर्वांचे? पंकजा मुंडेच्या गावचे का? हो. चला माझ्या त्या दुसऱ्या चॅनलवर मी येते, त्या चॅनलवर या जरासं लाईव्हला.
मराठी.
ते झाले सहा मिनटं. त्या चॅनलवर या, मी त्याच्यावर येते.
कोणाला ज्यांना माहीत नाही त्यांना ह्या चॅनेलवरची लिंक मी दिलेली आहे. व्हिडिओ खूप छान आहेत ताई तुमचे. Thank you. तुम्ही कुठून आहात? लोहारा कंधारचे व्हिडिओ छान पाहिले तुमचा. कंधार, लोहा कंधार.
बी
हो का? हा, कंधारला व्हिडिओ काढलेला होता आम्ही.
कधी गाडी कसले झाले.
वाढ असेल का खोळी आता?
चल बघा जायचं.
हं? मी बुलढाणाकर. हो का? आम्ही बीडमधून आहेत. बालाजी ये.
पप्पा आलेत का ग?
चला, कोणा कोणाला माहीत नाही त्यांनी ह्या चॅनेलवर मी लिंक दिलेली आहे त्या दुसऱ्या चॅनलची. त्याच्यावर ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते, Ashvini Karale blogs नाव आहे त्या आय डीचं. या लातूरला हो आले तर येईल लातूरला. सध्या तर मी नाही जास्त कुठं बाहेर जात, कामानिमित्तच असं नाही बाहेर जात.